शिवसेना आणि राष्ट्रवादी आमदार अपात्रतेबाबतची सुनावणी आज सुप्रीम कोर्टात पार पडणार आहे. विधानसभा निवडणुकीआधी या प्रकरणाचा निकाल लागणार का याची उत्सुकता दोन्ही पक्षांना. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार गटानं खेळी केली आहे. विधान परिषदेसाठी इच्छुक असलेल्यांची महामंडळावर वर्णी लावली जाणार आहे. विधान परिषदेसाठी अजित पवार गटात इच्छुकांची रांग लागली, त्यामुळे पक्षात कुणीही नाराज होऊ नये म्हणून महामंडळावर वर्णी लावण्यात येणार आहे. केंद्रीय कॅबिनेटनं एक देश एक निवडणुकीचा प्रस्ताव स्वीकारल्याचं मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली समितीनं हा रिपोर्ट तयार केला. निवडणुकीसाठी होणारा खर्च, पोलिसांवरचा ताण, वेळ हे सर्व टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात आलं. निवडणुकांचं महत्त्व इतकंच वाटतंय तर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर घ्या. एक देश एक निवडणुकांच्या निर्णयावर राज ठाकरेंनी ही मागणी केली. राज्यांच्या अधिकारांना आणि स्वायत्ततेला धक्का पोहोचणार नाही याची खातरजमा पण व्हायला हवी असं राज ठाकरे म्हणाले. महाराष्ट्राची मुख्यमंत्री महिला झाली तर आनंद होईल असं मोठं विधान काँग्रेस खासदार वर्षा गायकवाड यांनी केलं. महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदासाठी अनेक महिला सक्षम आहेत. सुप्रिया सुळे, रश्मी ठाकरे यांच्यासह काँग्रेसमध्येही काही महिला मुख्यमंत्रीपदासाठी सक्षम असल्याचा दावा वर्षा गायकवाड यांनी केला. शरद पवारांनी सुप्रिया सुळेंनाच मुख्यमंत्री करण्याची योजना आखली असल्याचा दावा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला. तर इतकंच नाही तर विश्वसनीय सूत्रांकडून मला ही माहिती मिळाल्याचं बावनकुळे म्हणाले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत असं मला वाटतं, मात्र मुख्यमंत्री कोण होणार हे वरिष्ठ नेते ठरवतील असं शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी म्हटले. कुणी किती जागा लढवायच्या यावर चर्चा होईल आणि नावं जाहीर होतील असंही ते म्हणाले. उद्धव ठाकरे शिवसेना पक्ष विदर्भातल्या नागपूरसह इतर ठिकाणी उमेदवार देणार आणि निवडूनही आणणार असा दावा शिवसेनेच्या उपनेत्या किशोरी पेडणेकर यांनी केला. त्या वर्धा इथं बोलत होत्या. त्यांनी वर्धा जिल्ह्यातल्या विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतला. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्याचं मतदान पार पडलं. पहिल्या टप्प्यामध्ये 7 जिल्ह्यातल्या 24 विधानसभा जागांवर सुमारे 59% मतदान झालं. विशेष म्हणजे यापैकी काही जागांवर तब्बल 70% अधिक मतदान झालं. विधानसभा निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीसांच्या होम ग्राउंडवर उद्धव ठाकरे धडकणार आहेत. 29 सप्टेंबरला नागपुरातल्या कळमेश्वर इथं छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्धव ठाकरेंच्या हस्ते अनावरण केलं जाणार आहे. आमदार अमोल मिटकरींच्या गाडी तोडफोड प्रकरणानंतर मृत्यू झालेले मनसे पदाधिकारी जय मालोकार यांच्या मृत्यूला आता वेगळं वळण लागले. जय मालोकार यांचा मृत्यू मारहाणीमुळे झाल्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलाय. सुरुवातीला हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचा मृत्यू झाल्याचं समोर आलं होतं.
अजित पवार आणि शरद पवार लागोपाठ कोकणचा दौरा करणार आहेत. अजित पवार 21 सप्टेंबरला कोकण दौऱ्यावर जाणार आहेत. अजित पवारांची कोकणात एक दिवसीय जनसंवाद यात्रा असणार आहे. तर अजित पवारांच्या नंतर 2च दिवसात शरद पवार यांचा देखील कोकणात दौरा असणार आहे. शरद पवार 23 आणि 24 तारखेला कोकण दौऱ्यावर असणार आहेत. मराठवाड्यातल्या वॉटर ग्रीड प्रकल्पावरून विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी मुख्यमंत्र्यांवर टीका केली. हा प्रकल्प फक्त कागदावरच असून प्रकल्पाचं काम अतिशय संथ गतीनं सुरू राहील तर 10 वर्षे लागतील असा टोला त्यांनी मुख्यमंत्र्यांना लगावला. नवी मुंबईत पुन्हा एकदा श्रेयवादाची लढाई सुरू झाली. आगामी विधानसभा निवडणुकीआधी नवी मुंबईतल्या प्रकल्पग्रस्तांना राज्य सरकार मोठा दिलासा देणार आहे. प्रकल्पग्रस्तांची घरं नियमित करण्यासंदर्भात राज्य सरकार लवकरच सुधारित अध्यादेश काढणार आहे अशी माहिती भाजपा आमदार मंदा म्हात्रे यांनी दिली. आमदार संजय गायकवाड यांच्या विरोधात दिल्ली पोलिसात तक्रार दाखल केली. राहुल गांधी यांच्याबाबत वादग्रस्त विधान केल्याप्रकरणी काँग्रेसनं दिल्लीतल्या तुघलक रोड पोलिसात तक्रार दिली. केंद्रीय मंत्री रवनीत बिट्टू आणि तरविंदर मारवा यांच्यासह संजय गायकवाड यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली. अमरावतीतले भाजपचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांच्या विरोधात अखेर गुन्हा दाखल झाला. अमरावतीच्या राजापेठ पोलीस ठाण्यात बोंडेंच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. राहुल गांधी यांच्या जिभेला चटके द्यावेत असं वादग्रस्त विधान अनिल बोंडेंनी केलं होतं. लाडकी बहीण योजनेवरून रुपाली चाकणकरांनी खडसे कुटुंबियांवर जोरदार टीका केली. लाडकी बहीण योजनेवरून विरोधक जरी टीका करत असले तरी योजना 5 वर्ष चालवण्यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. ज्या पद्धतीनं राजकारण सुरू आहे ते महाराष्ट्राला पटण्यासारखं नाही असं चाकणकर म्हणाले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस यांना आता मा अमृता असं संबोधणार असल्याचं मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी म्हटलंय. अमृता फडणवीस राज्यातल्या मुलामुलींच्या मदतीसाठी धावून आलेत, त्यामुळे त्यांना मी मा संबोधणार असं लोढा म्हणाले. भारत बांगलादेश यांच्यातल्या सर्व क्रिकेट सामने रद्द करण्याची मागणी हिंदू जनजागृती समिती आणि शिवसेना युवा नेते आदित्य ठाकरे यांनी केली. बांगलादेशातल्या हिंदूंवरचे अत्याचार होत असताना बांगलादेश आणि भारत यांच्यामध्ये क्रिकेटचे सामने आयोजित करणं हा हिंदूंच्या जखमेवर मीठ चोळण्याचा संतापजनक प्रकार आहे असं हिंदू जनजागरण समितीने म्हटलं.
अत्याचार होतात त्याच्यावर स्पष्टता तर आली पाहिजे. होतात की नाही होतात एक स्पष्ट करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर आधारित मला काहीतरी सांगायचं हे नाटक लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या एकपात्री नाटकाद्वारे एकनाथ शिंदेच्या नाट्यमय राजकीय खेळीचा डाव दाखवण्यात येणार आहे. नाटकात मुख्य भूमिकेत अभिनेता संग्राम समेळ असणार आहे, तर याबाबत 2 दिवसात अधिकृत घोषणा केली जाणार आहे.
राहुल गांधींनी चैत्यभूमीवर जाऊन माफी मागावी अशी मागणी शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केली. माफी मागितली तरच जीप छाटण्याबाबतची घोषणा मागे घेणार असल्याचं त्यांनी म्हटलं. राहुल गांधी यांच्या जीवाला धोका आहे असा दावा खासदार संजय राऊतांनी केलाय. भाजप मंत्र्यांसह आमदारांनी राहुल गांधींवर हल्ल्याची भाषा केली. राहुल गांधींवर हल्ला करण्याचा कट आखला जातोय असा गंभीर आरोप देखील संजय राऊतांनी केला. मात्र भाजपनं राऊतांचे हे आरोप फेटाळून लावलेत. राहुल गांधींची महाराष्ट्रात जिथे सभा होईल तिथे त्यांच्या सभेला विरोध करणार असल्याची भाजपनं भूमिका जाहीर केली. चंद्रशेखर बावनकुळे यांनी तशी माहिती दिली. आरक्षणाबाबत राहुल गांधी यांनी घेतलेल्या भूमिकेला आरक्षण मिळालेल्या समाजानं विरोध करावा असंही बावनकुळे म्हणाले. एकीकडे भाजप आणि शिवसेना नेत्यांनी राहुल गांधींवर वादग्रस्त विधान करून टीका केली, तर दुसरीकडे त्यांच्यावर टीका करताना काँग्रेस नेत्याची सुद्धा जीभ घसरली. राहुल गांधींवर टीका करणाऱ्या नेत्यांना मारलं पाहिजे असं काँग्रेस नेते चंद्रकांत हंडोरे म्हणाले. राज्यातल्या पहिल्या सेमीकंडक्टर प्रकल्पाचं उद्घाटन करण्यात आलं. नवी मुंबईतल्या महापे इथं पार पडलेल्या कार्यक्रमात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते. IRP electronic कंपनीचा हा प्रकल्प आहे. यातून राज्यात दोन टप्प्यात मिळून तब्बल 36,573 कोटींची गुंतवणूक केली जाणार आहे.
RRP electronics ओसा आमचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी.
आता राज्यातल्या शाळांमध्ये CBSE pattern लागू केला जाणार आहे. गेल्या काही वर्षांपासून पालकांचा आपल्या मुलांना CBSE बोर्डाच्या शाळेत टाकण्याचा कल वाढलाय. त्यामुळे राज्य शिक्षण मंडळाच्या शाळांमधल्या प्रवेशांचं प्रमाण कमी होऊ लागलंय आणि त्यामुळे शिक्षण विभागानं हा महत्त्वाचा निर्णय घेतला. कल्याण डोंबिवलीमध्ये स्वच्छता ही सेवा हे अभियान राबवण्यात येते. या अभियानांतर्गत महापालिका कर्मचारी, सामाजिक संस्था आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी गणेश विसर्जन घाटांवर स्वच्छता मोहीम राबवली. दुर्गाडी विसर्जन घाटापासून या मोहिमेची सुरुवात करण्यात आली. नागपूरहून अमरावतीला जाताना वाडीमध्ये वाहतूक कोंडीचा सामना करावा लागणार नाहीये, कारण राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं विक्रमी वेळेमध्ये नागपूर जवळच्या वाडीमध्ये जवळपास 2.5 किलोमीटर लांबीचा उड्डाणपूल बांधलाय. या उड्डाणपूल आता टेस्टिंगच्या उद्दिष्टानं वाहन चालकांसाठी खुला करण्यात आला. गणेश विसर्जनानंतर मुंबईतल्या जुहू समुद्रकिनारा स्वच्छ करण्याचा उपक्रम विद्यार्थ्यांनी हाती घेतला. मुंबई विद्यापीठ, विल्फ्रिड कॉलेज, रॉयल कॉलेजच्या NSS विद्यार्थ्यांनी हा उपक्रम हाती घेतला. यावेळी विद्यार्थ्यांनी उत्साहात स्वच्छता केली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पुढच्या आठवड्यात नागपूर आणि संभाजीनगरला भेट देणार आहेत. नागपूरमध्ये 23 सप्टेंबरला त्यांची बैठक होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये ते विदर्भ आणि मराठवाड्यातल्या विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतील. लोकसभा निवडणुकीमध्ये विदर्भ तसंच मराठवाड्यात महायुतीला फटका बसला होता. त्या पार्श्वभूमीवर भाजप सावधानता बाळगते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी 20 सप्टेंबरला महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. ते अमरावतीमध्ये PM मित्रा पार्कची पायाभरणी करणार आहेत, तर राष्ट्रीय PM Vishwakarma कार्यक्रमात ते सहभागी होणार आहेत. तसंच आचार्य चाणक्य कौशल्य विकास योजना आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना ते लॉन्च करतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी 21 सप्टेंबरला अमेरिका दौऱ्यावर जाणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी 21 ते 23 सप्टेंबर दरम्यान अमेरिकेच्या दौऱ्यावर असतील. तिथे ते क्वाड नेत्यांच्या शिखर परिषदेत आणि संयुक्त राष्ट्रांच्या समिट ऑफ the फ्युचरमध्ये सहभागी होणार आहेत. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष आणि रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुढच्या आठवड्यात अमेरिका दौऱ्यावर जाणार आहेत. 21 ते 23 सप्टेंबरला त्यांचा हा दौरा असणार आहे आणि या दौऱ्यादरम्यान डोनाल्ड ट्रम्प हे पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेणार आहेत. आमच्या मागण्या 2 ते 4 दिवसात मान्य करा अशी मागणी पुन्हा एकदा मनोज जरांगे यांनी केली. मागणी मान्य न झाल्यास 2024च्या विधानसभा निवडणुकीत आमच्या नावानं बोटं मोडू नका असा इशारा जरांगेंनी दिला. आरक्षणासाठीचे तिन्ही गॅझेट 2 ते 4 दिवसात लागू करा ही सरकारची जबाबदारी असल्याचं जरांगेंनी म्हटलंय. जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला. या ठिकाणी मराठा आंदोलक जरांगे पाटील आणि ओबीसी समाजानं आरक्षणासाठी उपोषण सुरू केले. या पार्श्वभूमीवर या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला. लवकरच धनगर आणि आदिवासी समाजाची बैठक होणार असल्याची माहिती माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी दिली. धनगर आरक्षणाला काही आदिवासी नेत्यांनी विरोध केला. या विरोध या बैठकीच्या माध्यमातून सोडवण्यात येईल असा दावा शेंडगे यांनी केला. माळशिरसमध्ये धनगर समाजानं रास्ता रोको केला. समाजाचे नेते सोमनाथ वाघमोडे यांच्या नेतृत्वाखाली संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गावर त्यांनी आंदोलन केलं. पंढरपूरमधल्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. 2 दिवसात जिल्ह्यातल्या सर्व शासकीय कार्यालयांना कुलूप लावण्याचा इशारा आंदोलकांनी दिला. बदलापूरमधल्या चिमुकल्या मुलींवरच्या लैंगिक अत्याचार प्रकरणाची FIR copy viral करणाऱ्यांवर पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करायची मागणी पीडित मुलीच्या आईनं पोलिसांकडे केली. बदलापूरचे शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे आणि रवींद्र शेळके यांनीही कॉपी व्हायरल केल्याचे पुरावे देखील पीडितेच्या आईनं पोलिसांना दिले. इंदापूर शहरामध्ये जुन्या पुणे सोलापूर महामार्गावर चारचाकी वाहनातून स्टंटबाजी करणाऱ्या 7 जणांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला. इंदापूर शहरातून 2 कारमधून स्टंटबाजी करतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियामध्ये व्हायरल झाला होता आणि त्यानंतर पोलिसांनी 7 अज्ञातांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. सोलापूरच्या मंद्रुप भागामध्ये अवैध दारू वाहतुकीवर कारवाई करण्यात आली. पोलिसांनी सापळा रचून देशी विदेशी दारू जप्त केली. तसंच आरोपीच्या मुसक्या आवळत पोलिसांनी 4,95,000 मुद्देमाल जप्त केला.
Zee 24.